नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर हा बघा, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर हे जे कस्टमर आहे ना, जे ब्लाऊज शिवायला दिला आहे, तर त्या पहिल्यांदाच माझ्याकडे त्यांनी टाकलेला आहे. तर त्यांचा काय प्रॉब्लेम आहे की त्यांचं शोल्डर उतरतं. तर त्यांनी जवळजवळ 2-3 ठिकाणी टाकून बघितलं, पण फिटिंगला व्यवस्थित बसलं नाही, म्हणजे शोल्डर उतरण्याचा त्यांचा प्रॉब्लेम आहे. तर त्या म्हणाल्या की तुम्ही शोल्डर उतरू नये असा व्यवस्थित ब्लाऊज शिवा. तर आज आपण बघणार आहोत की शोल्डर उतरण्यासाठी काय करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं तर मैत्रिणींनो, मी त्यांची अंगावरून मापं घेतलेली आहेत, कारण जे मापाचं ब्लाऊज होतं ते व्यवस्थित नव्हतं आणि मी जर तसंच शिवलं तर ते पण फिटिंगला तसंच झालं असतं. तर मी सगळी मापं त्यांची व्यवस्थित अंगावरून घेतली आणि त्यानुसार हा ब्लाऊज पूर्ण तयार केलेला आहे. तर आता आपण पुढं काय करायचं हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर शोल्डर उतरू नये ह्यासाठी, शोल्डर का उतरतं आणि उतरू नये ह्यासाठी काय उपाय करायचे हे मी माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. पण अनेक गोष्ट महत्त्वाची आहे, जसं मापं महत्त्वाची आहे, जसं मुंड्याचं माप महत्त्वाचं आहे, गळ्याचं माप महत्त्वाचं आहे, त्याबरोबर एक गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि ते म्हणजे गोट. तर तुम्ही सगळं व्यवस्थित शिवला, फिटिंग छान शिवला, पण गोट जर व्यवस्थित लावला नाही तरी पण शोल्डर बऱ्यापैकी उतरतं. तर शोल्डर उतरू नये ह्यासाठी आपण गोट कशा पद्धतीने लावायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा पूर्ण मी ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. हे पट्टी बघा, दोन्हीची व्यवस्थित उंची आहे की नाही ते चेक करून घ्या. गळ्याला अगदी व्यवस्थित गोल राऊंड शेप द्या आणि नंतर मग इथून आता आपण गोट लावायला सुरुवात करणार आहोत. तर ही बघा, मी व्हाईट कलरचा गोट लावणार आहे, कारण सिंपल ब्लाऊज आहे, ते व्हाईट कलर असल्यामुळे त्यांनी सांगितलं की व्हाईट कलरचा गोट लावा. तर हे कापड आणलेलं आहे आणि त्याच्यापासून ही पट्टी मी तयार केलेली आहे, गोटपट्टी. आणि आता आपण गोट जोडूया. तर अगोदर काय करायचं मैत्रिणींनो, तर गोट जोडण्याच्या अगोदर व्यवस्थित अशी टीप मारून घ्या, म्हणजे नुसती टीप मारून घ्या व्यवस्थित अशी एकसारखी. पाव इंच अंतर ठेवा आणि अगोदर एकसारखी व्यवस्थित टीप मारून घ्या. म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे. ह्या पद्धतीनं जर मी सांगितलं त्या पद्धतीनं जर तुम्ही गोट लावला तर गोट कधीच उतरणार नाही, हे शोल्डर कधीच उतरणार नाही. पूर्ण पूर्ण राऊंडला पुढं पाठीमागं अशी व्यवस्थित टीप मारून घ्या.
जेणेकरून हे कापड सरकू नये. हे बघू शकता मी व्यवस्थित अशी एकसारखी टीप मारून घेतलेली आहे. आता हे पहिल्यांदा हे सगळं करायचं म्हणजे अगोदर टीप मारून घ्या आणि नंतर आता आपण गोट लावायला सुरुवात करूया. हे का गरजेचं आहे तर आपण टीप मारल्यानंतर कापड अजिबात सरकत नाही आणि जो पसरतो गळा तो पसरत नाही, जिथल्या तिथं बसतो, त्यासाठी हे टीप मारणं गरजेचं आहे. तर बघू शकता इथं पाव इंच असा फोल्ड करून घ्या, एकसारखा अंतर ठेवा म्हणजे जेणेकरून गोट कमी जास्त होणार नाही. कारण कॉन्ट्रास्ट कलरचा गोट खूप छान दिसतो. म्हणजे आता ह्याचं रेड पूर्ण कलर आहे आणि त्याच्यामध्ये व्हाईट कलर असल्यामुळं व्हाईट जर गोट लावला ना खूप उठून दिसतो आणि काय तर आपण थोडीशी फॅशन केली हे पण दिसतं ना, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने आयडिया वापरू शकता. इथं पण आपण पुढच्या साईडला आल्यानंतर पाव इंच असा फोल्ड करून घेऊया. तर हे बघा आता आपली पट्टी जोडून झालेली आहे. तर आता काय करायचं नेहमी लक्षात ठेवा, गोट लावताना व्यवस्थित मधून असं हे करून घ्या, टीप मारून घ्या. आणि जास्त असं गोट जो लावताना तुम्ही ते असं ओढाताण करू नका, म्हणजे असं खेचल्यासारखं करू नका, असं अलगद अलगद लावा. नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा गोट जो असा आपण फोल्ड करून लावतो की नाही त्यावेळेस बरेच जण असं फार ओढतात किंवा फार असं सैल सोडतात. तसं न सोडता व्यवस्थित असं आणि वेडवाकडं करून लावू नका, त्याच लाईनमध्ये व्यवस्थित टीप घ्या.
तर बघू शकता गोट किती छान आलेला आहे व्यवस्थित असा, कुठेही कमी जास्त नाहीये. म्हणजे तुम्ही पट्टीचा अंतर व्यवस्थित ठेवला, पाव इंच अंतर जे आपण गोट जोडताना तो व्यवस्थित घेतला तर गोट अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित येतो. आणि एक गोष्ट, तुम्ही ज्या वेळेस पट्टी जोडायला लागता त्यावेळेस इथे जे असतं ना, म्हणजे नुसती आपण पट्टी जोडतो त्यावेळेस इथे फक्त खेचून लावा, बाकी कुठेही खेचून लावू नका. इथं जर तुम्ही खेचून पट्टी लावली तर शोल्डर कधीच उतरणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही ही गोट तयार करायला लागता ना त्यावेळेस वेडावाकडा करू नका, अलगद असा व्यवस्थित करा, म्हणजे त्याचा शेपही व्यवस्थित येईल आणि तो पसरणार पण नाही. म्हणजे तुम्हाला ट्रिक ही लक्षात आली का? ज्यावेळेस सुरुवातीला गोट लावायच्या अगोदर अगोदर तुम्ही टीप मारून घ्या, जेणेकरून ते कापड पसरू नये. म्हणजे अंगात घातल्यानंतर बऱ्यापैकी कापड पसरतं आणि त्यावेळेस मग गोटची जी हा भाग असतो ना असा खाली सरकतो. जर तुम्ही टीप मारून घेतली ना तर अजिबात तो भाग सरकणार नाही आणि जिथल्या तिथं कापड बसेल. म्हणजे फक्त एकच कारण नाहीये शोल्डर उतरण्यासाठी, तर बऱ्यापैकी मुंडा पण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, ब्लाऊजचं माप पण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, पुढील गळा मागील गळा ह्या सगळ्या गोष्टी पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याबरोबर हे गोटचं पण एक कारण आहे की जेणेकरून तो गोटही व्यवस्थित लागला गेला पाहिजे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.